कदाचित 50 वर्षांनी ती जमीन बिघडेल. एक साधं लॉजिक आहे. याच्यावरनं विचार करा, पाणी देताना सुद्धा मुबलक का द्यायचं नाही, तर जमीन खराब होऊ नये हे सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा विचार त्यामध्ये आहे. तो सुद्धा विचार शासनाने केला, म्हणूनच कदाचित या ठिबकसाठी एवढं मोठं अनुदान त्यांनी जाहीर केलंय. मित्र हो, याचा लाभ आपण करून घ्या. ज्यांच्याकडे ठिबक सिंचन असेल त्यांनी मला संपर्क करा, एक चार्टच तयार करून देतो. प्रत्येक महिन्याला किती लिटर पाणी एका एकराला लागतंय त्याचा चार्ट आहे, सूत्र आहे. म्हणजे त्याचं आपल्याकडे असणारं बाष्पीभवन त्यात लिहिलं की सूत्र सोडवल्यावर कळतं की या महिन्यात याला एकराला किती लिटर पाणी द्यायचं. असं सगळा हिशोब केला तर 30 ते 40 लाख लिटरच पाणी फक्त लागणार, याच्यापेक्षा जास्त पाणी एका एकराला लागत नाही. काल काही सर काही वरनं फोन आले होते, यावर्षी तो अल निनो काहीतरी येण्याची शक्यता जास्त आहे, यावर्षी कदाचित पाणी फार कमी पडेल असं शास्त्रज्ञांचं आणि तज्ज्ञांचं मत आहे. त्यासाठी काय करायचं याची आत्तापासून तयारी सुरू झाली आहे शासन लेवलला. पाणी खरंच जर आपल्याला कमी पडणार असेल तर पाट पाणी ज्यांच्याकडे आहे त्यांनी आत्ताच ठिबक सिंचन जोडून घ्या. अनुदान भरपूर आहे आणि शिल्लक पण अनुदान बहुतेक आहे, मिळतंय अनुदान, त्यामुळे ठिबक सिंचनकडे जा. यावर्षी तज्ज्ञांचं मत आहे की पाण्याची कदाचित उपलब्धता कमी राहणार असा एक अंदाज जागतिक लेवलला, भारत लेवलला सांगितला गेला. त्यामुळं ठिबक सिंचनकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. शेवटचा मुद्दा 2 मिनिटात सांगतो. पीक संरक्षण. उसाला ज्यावेळेला रोगराई येते त्यावेळेला आपण काहीतरी फवारणी करतोच. लोकरी मावा आला तर काहीतरी फवारणी करतो, बुरशीचा अटॅक आला काहीतरी करतो, 265 सारख्या व्हरायटीवर तांबेरा येतो त्यासाठी आपण काहीतरी फवारणी करतो. आल्यानंतर फवारणी करण्यापेक्षा पहिल्यापासूनच जर काही सिस्टमॅटिक पद्धतीने जर फवारणी आपण करत राहिलो तर येणाऱ्या या कोणत्याही किडींचा किंवा बुरशीचा अटॅक हा मध्यम प्रमाणात राहतो किंवा कमी राहतो किंवा होत नाही अटॅक. यासाठी ऊस लावला की 1.5 महिन्यांनी खोडकीड येते म्हणून अगदी एक साधा औषध आहे क्लोरोपायरीफॉस. एका पंपाला 30 मिली घालायचं आहे आणि त्या 1.5 महिन्याच्या ऊसाला फक्त 4 पंप लागतात 15 लिटरचे किंवा 60 लिटर पाणी लागतंय. या एका पंपाला 30 मिली क्लोरोपायरीफॉस घालून फवारणी करा, बऱ्यापैकी खोडकीड कंट्रोलमध्ये राहते. समजा अजून थोडी राहिली असं जर वाटलं तर पुढे 20 दिवसांनी अजून एक फवारणी करा, त्यावेळेला 6 पंप 15 लिटरचे लागतात. क्लोरोपायरीफॉसच्या ऐवजी दुसरं एखादं कीटकनाशक घ्या, मग आमला घ्या, रोगोर घ्या, एक वेगळं कीटकनाशक घालून 6 पंपांनी फवारणी करा, खोडकीड पूर्णपणे आटोक्यात येते. अशा 20-20 दिवसाच्या अंतराने 4 फवारण्या कराव्या.
प्रत्येक वेळेला वेगवेगळं कीटकनाशक घ्यावं. आता एकदा कीटकनाशक घेतलं म्हटल्यावर त्यात अजून काय काय मिसळता येईल, प्रत्येकासाठी वेगळी फवारणी करायची गरज नाही. याच्यात बुरशीनाशक आपण दरवेळेला कीटकनाशकाबरोबर मिसळू शकतो. हे तज्ज्ञांनी सिद्ध केले, माझं नव्हे, तज्ज्ञांनी सिद्ध केलेलं आहे. मग पहिल्यांदा आपण क्लोरोपायरिफॉस घेतले तर 22 3 1 30 ग्रॅम घ्या. त्याच पंपामध्ये पहिल्या फवारणीला 19 19 19 150 ग्रॅम घ्या. त्याचबरोबर चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य 30 ग्रॅम घ्या. हे चारही एकत्र एका पंपात करा. असे 4 पंप करून एका एकराला फवारणी करा. किडींचा त्रास कमी होईल, बुरशीचा अटॅक येणार नाही. 19 19 मुळे ऊस अत्यंत जोमाने वाढेल. सोबत त्याला चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य मिळाल्यावर अजून जोमाने सक्षमपणे वाढेल. अशाच पुढच्या फवारण्या करायच्या. दुसरी फवारणी 19 19 ऐवजी आता 12 61 घ्या, 150 ग्रॅम. त्याच्याबरोबर परत चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य घ्या 30 ग्रॅम. एखादं वेगळं कीटकनाशक बुरशीनाशक घ्या. हे चारही एकत्र करून फवारणी करा, अजून जोमाने ऊस वाढेल. फुटवे येण्याची स्थिती असते 12 61 मुळे फुटवे जोमदार वाढतील. तिसऱ्या फवारणीमध्ये 13 0 45 घ्या, त्याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट घ्या 500 ग्रॅम. कारण 90 दिवसाच्या आसपास ऊसाला कॅल्शियमची फार मोठी कमतरता असते. 90 ते 150 160 दिवसापर्यंत कॅल्शियमची मात्रा लागते. फवारणीद्वारे एक अर्धा किलो कॅल्शियम घाला. त्यात कॅल्शियम घालताना एक काळजी करा, फॉस्फरसचं कुठलाही घटक त्यामध्ये असू नये. कीटकनाशक बुरशीनाशक परत त्यात घाला, तशी एक फवारणी करा. 4 नंबरची अशीच एक अजून फवारणी करा, 13 0 45. मग कॅल्शियम नायट्रेटच्या ऐवजी दुसरं एखादं काहीतरी घ्या, एखादं चांगलं कीटकनाशक चांगलं बुरशीनाशक त्यात घालून फवारणी करा. अशा एक 4 फवारण्या होतात. 45व्या दिवशी पहिली, 65व्या दिवशी दुसरी, 85 दिवसांना तिसरी आणि 105 दिवसांनी चौथी, अशा 4 फवारण्या होतात. काय लिहून घेऊ नका, मी सगळं येऊन चार्ट तुम्हाला पाठवणारच आहे. संपूर्ण डिटेल चार्ट तुम्हाला त्या व्हॉट्सअपवरती पाठवून देतो, बघून घ्या. अशा एक जर 3-4 फवारण्या आपण केल्या तर निश्चितपणे ऊसाची वाढ निकोप होते, सक्षमपणे होते, हेल्दी होते, त्यामुळे ऊसाची उत्पादकता वाढते. अशा एक 3-4 फवारण्या कराव्यात, येणारी रोगराईला सुद्धा त्याला अटकाव करता येतो. असे एक 5 मुद्दे अगदी सोपे आहेत. जमिनीची सुपीकता, ऊस लागणीची योग्य पद्धत, रासायनिक खताच्या मात्रा योग्य पद्धतीने योग्य वेळी द्यायच्या, चौथा पाण्याचं व्यवस्थापन, थोडं थोडं पाणी आणि सारखं सारखं पाणी, आणि पाचवं पीक संरक्षण. अशा या 5 मुद्द्यांवरती जर आपण ऊसाची शेती थोडा थोडा बदल करून केली तर निश्चितपणे आपल्याला टार्गेट निश्चितपणे गाठता येईल. अशा दृष्टीने आपण या ऊस पिकाकडे बघूया. 100 टनापासून 150 टनापर्यंतचे प्रयोग सातत्याने चालू आहेत. जेव्हा केव्हा आष्ट्याला या, इस्लामपूरला या, फोन करा, आपल्याला हे सगळे प्लॉट बघता येतील.
खोडव्याचे प्लॉटसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये घेता येतात. असं हे सर्वसाधारणतः सूत्र. त्यातलं माझं काहीच नाही. पहिल्यांदा बाबुरावजी फाळकेंच्याकडे शिकलो आणि त्याच्या पाठोपाठ पाडेगावला, VSIला, कृषी विद्यापीठात या सगळ्या शास्त्रज्ञांच्याकडून शिकून घेऊन याचा उपयोग माझ्या शेतीमध्ये करतो. उत्पादन आलं, तो प्रयोग यशस्वी झाला की तोच प्रयोग आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न गेले अनेक वर्ष चालू आहे आणि मला वाटतं बऱ्याच शेतकऱ्यांना याचा फायदा देखील होतो. खरं तर ऊन अत्यंत जास्त आहे. अशा उन्हामध्ये सुद्धा आपण सर्व मंडळी एवढ्या मोठ्या संख्येने इथे येऊन बसलात, या उन्हामध्ये बसलात हे जास्त विशेष आहे. आपल्या सर्व शेतकरी बंधूंचं आणि अधिकाऱ्यांचं मनापासून आभार. कृषी खात्याने खास करून वेताळ साहेबांची चर्चा झाली, सूर्यवंशी साहेबांची चर्चा झाली, सर्वच अधिकाऱ्यांची चर्चा झाली. त्यांनी आवर्जून आज इथं यायला सांगितलं. आपल्यासारख्या सगळ्या तज्ज्ञ ज्येष्ठ श्रेष्ठ शेतकऱ्यांच्या पुढं बोलायची संधी त्यांनी मला इथं प्राप्त करून दिली, त्याबद्दल या सर्वांचा आभार मानतो आणि आपण सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर लिहून घ्या, ज्यांना कोणाला आवश्यक आहे त्यांनी त्या मोबाईल नंबरवरती आपलं नाव आणि पत्ता आवर्जून पाठवून द्या, म्हणजे मला ते ग्रुपमध्ये ॲड करून घेता येईल आणि ही सगळी माहिती पाठवता येते. मोबाईल नंबर आहे 9404 36 75 18 18. परत सांगतो, 9404 36 75 18. धन्यवाद, नमस्ते.